नमस्कार. विचार करा, आपण काहीतरी लिहितोय आणि सतत सेव्ह बटन दाबण्याची चिंता डोक्यात असते. आता ही चिंता विसरून जायची वेळ आली आहे. आज आपण गुगल डॉक्सबद्दल बोलणार आहोत, एक असं साधन जे लिखाणाची पद्धतच बदलून टाकतं. चला तर मग सुरू करूया.
हे बघा, आपल्या सगळ्यांसोबतच असं होतं नाही का? डोक्यात एकदम भन्नाट कल्पना येते आणि असं वाटतं की अरे वा, ही लगेच कुठेतरी लिहून ठेवली पाहिजे, नाहीतर विसरून जाऊ.
आणि मग खरी अडचण सुरू होते. कुठे लिहायचं? ते जुनं सॉफ्टवेअर शोधा, ते सुरू होण्याची वाट बघा आणि या सगळ्या गडबडीत डोक्यात आलेली ती मस्त कल्पना कुठल्या कुठे निघून जाते.
पण गंमत म्हणजे या समस्येवरचा उपाय आपल्या अगदी डोळ्यांसमोरच असतो. हो, एक छोटंसं गुप्त बटण. त्याचं नाव आहे वॅफल बटण.
हेच ते वॅफल बटन. बघा, आपल्या गुगल स्क्रीनच्या उजव्या कोपऱ्यात जे 9 ठिपक्यांचं डिझाईन दिसतं ना, तेच. खरं तर हे आपल्या नवीन वर्ड प्रोसेसरचं एक गुप्त प्रवेशद्वारच आहे.
आणि गुगल डॉक्स उघडणं अगदी सोपं आहे, फक्त 3 क्लिक्स. पहिलं, google.comवर जायचं. दुसरं, त्या उजव्या कोपऱ्यातल्या वॅफल बटनावर क्लिक करायचं आणि तिसरं, त्या निळ्या डॉक्स आयकॉनवर. बस, झालं काम.
बरं, आता गुगल डॉक्सच्या सगळ्यात भारी म्हणजे अगदी जादुई भागाकडे वळूया आणि तो भाग आहे autosave. ही एक अशी गोष्ट आहे जी आपलं अर्ध टेन्शनच संपवून टाकते.
चला एक गंमत करूया. या स्क्रीनवर सेव्ह बटन शोधून दाखवा बरं. बघा कुठे दिसतोय का?
सापडलं नाही, बरोबर? सापडणारच नाही, कारण ते तिथे आहेच नाही. हो, हे खरंय. गुगल डॉक्समध्ये सेव्ह नावाचं बटनच नसतं आणि हीच तर त्याची खरी गंमत आहे.
मग प्रश्न येतो की फाईल सेव्ह कुठे होते? तर ती आपल्या कॉम्प्युटरमध्ये नाही, तर क्लाउडमध्ये सेव्ह होते. आता क्लाउड म्हणजे काय? असं समजा की इंटरनेटवर एक खूप सुरक्षित तिजोरी आहे आणि आपली फाईल तिथे ठेवली आहे. आपला लॅपटॉप आणि फोन हे फक्त ती तिजोरी उघडण्याचे रिमोट कंट्रोल आहेत.
फरक अगदी स्पष्ट आहे. बघा, जुन्या पद्धतीत काय व्हायचं? आपण लिहायचो, मग लक्षात यायचं अरे सेव्ह करायचं राहिलं, आणि लाईट गेली किंवा कम्प्युटर बंद पडला की सगळं काम गेलं पाण्यात. पण आता नव्या पद्धतीत फक्त लिहायचं, कम्प्युटर बंद पडला काही हरकत नाही, फोन उघडा, आपलं काम तिथेच जसंच्या तसंच सुरक्षित असतं, कारण बॅकअप आपोआप घेतला जातो.
तर आता सेव्ह करण्याची चिंता मिटली. चला आता काही साधी सोपी पण कामाची साधनं बघूया, ज्यामुळे आपल्या लिखाणावर आपलं पूर्ण नियंत्रण राहील.
बरं, डॉक्युमेंट उघडल्यावर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम कोणतं? तर त्याला एक नाव देणं. वर डाव्या कोपऱ्यात बघा, अनटायटल्ड डॉक्युमेंट असं लिहिलेलं दिसेल. त्यावर क्लिक करा आणि एक चांगलं नाव द्या, म्हणजे नंतर फाईल शोधायला सोपं जातं.
आता एक सुवर्ण नियम लक्षात ठेवायचा, तो म्हणजे सिलेक्ट केल्याशिवाय स्टाईल नाही. म्हणजे काय, तर कोणत्याही टेक्स्टला बोल्ड किंवा इटॅलिक करायचं असेल तर आधी त्याला माऊसने सिलेक्ट करावं लागेल. आधी सिलेक्ट, मगच बटणावर क्लिक. आणि समजा काहीतरी चूक झाली, काहीतरी डिलीट झालं, तर अजिबात घाबरायचं नाही. तिथे आपलं एक सेफ्टी नेट आहे, अंडू बटन. हे अगदी टाइम मशीनसारखं आहे. एका क्लिकवर आपण एक पाऊल मागे जातो आणि आपली चूक सुधारतो.
ठीक आहे, मग लिखाण तर झालं, पण आता त्याला अजून छान आणि व्यवस्थित कसं बनवायचं, त्यासाठी आपण लिस्ट्स आणि इमेजेसचा वापर कसा करायचा ते बघूया. लिस्ट वापरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची. दोन प्रकारच्या लिस्ट असतात. जेव्हा कामाचा क्रम महत्त्वाचा असतो, जसं की एखादी रेसिपी, तेव्हा नंबर्स वापरायचे, म्हणजे 1, 2, 3. आणि जेव्हा क्रम महत्त्वाचा नसतो, जसं की खरेदीची यादी, तेव्हा बुलेट्स वापरायचे.
आणि लिस्ट बनवणं तर अगदीच सोपं आहे. फक्त जे काही लिहिलंय ते सिलेक्ट करा आणि वरच्या टूलबारमधल्या लिस्ट बटनवर क्लिक करा. बाकीचं काम कम्प्युटर करतो, तो आपोआप नंबर्स किंवा बुलेट्स लावून देतो.
आता डॉक्युमेंटमध्ये एखादा फोटो टाकायचा असेल तर त्यासाठी वेगळं गुगल करून फोटो शोधायची काहीही गरज नाही. इथे एक सोपी युक्ती आहे. थेट इन्सर्ट मेन्यूमध्ये जायचं, इमेजवर क्लिक करायचं आणि मग सर्च the web निवडायचं. म्हणजे आपण डॉक्युमेंटच्या आतूनच फोटो शोधून टाकू शकतो.
आणि आता आपण या प्रवासाच्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि रोमांचक टप्प्यावर आलो आहोत. तो म्हणजे आपलं डॉक्युमेंट इतरांसोबत शेअर करणं. खरं सांगायचं तर हीच गुगल डॉक्सची खरी ताकद आहे.
जेव्हा आपण एखादा डॉक्युमेंट शेअर करतो, तेव्हा सगळं नियंत्रण आपल्या हातात असतं. म्हणजे समोरची व्यक्ती त्या फाईलचं काय करू शकते हे आपण ठरवू शकतो.
यात मुख्य तीन भूमिका असतात. पहिली, व्ह्यूवर. तो फक्त डॉक्युमेंट पाहू शकतो, त्यात काही बदल करू शकत नाही. दुसरी, कमेंटेटर. तो सूचना किंवा कमेंट्स देऊ शकतो, पण मूळ टेक्स्ट बदलू शकत नाही. आणि तिसरी, एडिटर. याला मात्र सगळं काही बदलण्याचा पूर्ण अधिकार असतो. त्यामुळे हा अधिकार फक्त विश्वासू व्यक्तीलाच द्यायचा.
तर चला एकदा आठवून बघूया आपण काय काय शिकलो. आता आपल्याला माहीत आहे की फाईल क्लाउडवर असते, कॉम्प्युटरवर नाही. आपण सेव्ह बटन शोधणं बंद केलं आहे. टेक्स्टला स्टाईल कसं करायचं आणि त्यात फोटो कसे टाकायचे हेही आपण पाहिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, डॉक्युमेंट सुरक्षितपणे शेअर कसं करायचं हेही आता आपल्याला माहीत आहे. म्हणजे आता आपण गुगल डॉक्स वापरायला अगदी तयार आहोत.
म्हणजे आता तंत्रज्ञान आपल्या कल्पनेच्या आड येणार नाही. तर मग आता विचार करण्याची वेळ आहे. या नवीन सोप्या साधनाचा वापर करून आपण आपली कोणती भन्नाट कल्पना प्रत्यक्षात आणणार आहोत?